मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आपण बघणार आहोत. राज्यस्थानमध्ये अडकलेले बीडमधील साठ विद्यार्थी आता अडकलेले आहेत आणि नीट JE परीक्षेच्या तयारीसाठी हे राजस्थानला गेले होते. राजस्थानमधील कोठामध्ये हे सगळे विद्यार्थी अडकलेले आहेत. महाराष्ट्राचे हे सगळे विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी पालकांनी सरकारला विनंती केलेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी बीडमधून येते, कारण राजस्थानमध्ये बीडमधले साठ विद्यार्थी अडकलेले आहेत. नीट JE परीक्षेच्या तयारीसाठी हे विद्यार्थी गेलेले होते आणि राजस्थानच्या कोटामध्ये हे सगळे विद्यार्थी नीट आणि JEEची तयारी करत होते. विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी पालकांनी सरकारला विनंती केलेली आहे.
येथे आमची पुरेशी सोय होत नाही आहे. जेवणाची तसेच इतर आवश्यक वस्तूंची सुद्धा सोय होत नाही. संसर्गाच्या व पोलिसांच्या भीतीमुळे बाहेरसुद्धा पडता येत नाही. आमच्याजवळील पैसेसुद्धा संपलेले आहेत. तसेच कोट्यात कोरोनाग्रस्तांचा आकडा दीडशेवर पोहोचला आहे व तो वाढतच चाललेला आहे. आईवडील दूर असल्यामुळे त्यांना आमची खूप चिंता होत आहे. तसेच इतर राज्यातील मुले आपापल्या गावी गेल्यामुळे आम्हाला भीती वाटत आहे.
मी अलेनकोटा येथे नीटची तयारी करण्यासाठी आले होते, पण लॉकडाऊनच्या स्थितीमुळे मी आणि इतर महाराष्ट्रातील विद्यार्थी इथे हॉस्टेलवर अटकलेले आहेत. काही दिवसांपूर्वी इतर राज्यातील स्टुडंट्सला त्यांचे इतर राज्यातील स्टुडंट्सला त्यांचे राज्यातील सरकारांनी बस पाठवून इथून घेऊन गेले आहेत. तसेच महाराष्ट्रातील राज महाराष्ट्र राज्याला माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील स्टुडंट्सलासुद्धा इथे इथून घेऊन जावे, त्यांची पण सोय करावी की ते घरी सुरक्षित पोहोचावे.
आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत राजस्थानमध्ये जे विद्यार्थी अडकलेले आहेत या विद्यार्थ्यांमधलाच एक विद्यार्थी सत्यम काकडे आहे. सत्यम, काय परिस्थिती आहे आणि तुमची आता सध्या तुम्हाला खायला जेवायला वेळेवर मिळतंय का आणि मागणी तुमची काय आहे नेमकी? आपण ह्या सगळ्याविषयी त्या विद्यार्थ्यांकडून जाणून सुद्धा घेणार आहोत. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुरेश, हे विद्यार्थी काय नेमकी मागणी आहे आणि एकूण किती विद्यार्थी आहेत? फक्त कोटामध्ये आहेत की राजस्थानमधल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आहेत?
सर, राजस्थानमधील कोटामध्ये JE आणि नीटची एक्झामची तयारी करण्यासाठी देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी येत असतात. बीड जिल्ह्यातले विद्यार्थी साठ विद्यार्थी आहेत आणि महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा जर आकडा काढला तर अडीच ते तीन हजाराच्या आसपास हे विद्यार्थी कोटामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेलेले असतात. त्यांची परीक्षा तीन मेला परीक्षा होणार होती. तीन मेला आणि सतरा मेला अशा दोन परीक्षेचा डेट आहेत. मात्र त्या परीक्षा होतील का नाही हेही आता कन्फर्म लॉकडाऊनमुळे कन्फर्म नाही. त्यामुळे हे विद्यार्थी जे आहेत त्या ठिकाणी थांबलेले आहेत. काही जण रूम करून आहेत तर काही जण वसतिगृहामध्ये आहेत.
म्हणून आता त्या ठिकाणी एकतर लॉकडाऊनमुळे जीवनावश्यक वस्तूही त्यांना त्या ठिकाणी मिळणं थोडं मुश्किल झालेलं आहे.
हम्म हम्म
एकतर त्यांच्याकडचे पैसे आहेत तेही संपलेले आहेत, ते पालकांना फोन करून सांगतात की आम्हाला काही करा आणि इकडं परत घेऊन या. त्यामुळं इथले जे बीडमधील
अगदी सुरेश, मी तुम्हाला थांबवतोय कारण राजस्थानमध्ये जे विद्यार्थी अडकलेले आहेत त्यामधलाच एक विद्यार्थी सत्यम काकडे आपल्यासोबत आहेत. सत्यम, काय परिस्थिती आहे आता तुमची आणि तुम्हाला सगळ्या वस्तू वेळेवर मिळत आहेत का? तुमच्या जेवणाची काय परिस्थिती आहे आणि काय मागणी आहे तुमची?
माझी तरी मम्मी आहे सोबत, पण बाकीच्या मुलांना मेस आणि हॉस्टेलमध्ये बंद केलेले आहेत आणि काहींना तर हॉस्टेलमधून सुद्धा निघून जाण्यास सांगितले.
हम्म हम्म हम्म
तसेच इथे म्हणजे बाकीच्या राज्यातील मुलं गेल्यामुळे इथं म्हणजे भीतीचं वातावरण आहे आणि सर्वांनाच घरी जावं वाटते.
अगदी सत्यम, या सगळ्यामध्ये तुम्ही काही महाराष्ट्रातल्या प्रशासनाची किंवा बीडच्या जिल्हा प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केलाय?
हा, म्हणजे लॉकडाऊन झाल्यापासूनच माझे वडील म्हणजे जे तिथं तिथं आहेत, जे आमच्या घरी तिथलच्या लोकांनी तेव्हापासूनच त्यांच्याशी मागणी केली आहे की आम्हाला वापस नेण्यास काहीतरी सोय करून द्यावी.
हम्म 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 अगदी. आता एक मला सांगशील की किती विद्यार्थी आहात तुम्ही कोटामध्ये सगळे अडकून पडलेले, तुमच्या क्लासमधले किंवा इतर क्लासेसमधले?
जवळपास दोन हजार विद्यार्थी असतील महाराष्ट्रामधील.
किती किती विद्यार्थी आहेत?
दोन हजार.
दोन हजार विद्यार्थी आहेत. आणि बीडमधले महाराष्ट्रातले एकूण किती विद्यार्थी आहेत?
बीडमधील म्हणले तरी किमान पंचवीस तरी असतील.
अच्छा सत्यम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण तू आता सांगितलं ज्या पद्धतीने की दुसऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना घेऊन गेले जात नेलं जातंय दुसऱ्या राज्यातल्या गाड्यां पाठवून, कोणकोणत्या राज्यामधले विद्यार्थी तुझ्याबरोबर क्लासेसला होते आणि त्यांना घेऊन गेलेले आहेत?
उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड वगैरे मध्ये आणखीन खूप राज्य आहेत असे.
हम्म तू आता सांगितल्याप्रमाणे तुझी आई तुझ्या सोबत असते आणि त्यामुळे तुझ्या जेवणाची काय अडचण नाही, मात्र इतर मुलांच्या जेवणाची काय परिस्थिती आहे? मेस बंद झाल्यात असं तू सांगितलंस.
हा, मग ते घरीच दोन तीन मुलं एकत्र येऊन काहीतरी बनवतात, पोहे वगैरे असे खातात.
हम्म तिकडं प्रशासनाकडून काही मदत मिळत नाही जेवणाच्या वस्तू किंवा एकंदरीत जेवण काही ठिकाणी दिलं जातंय त्या पद्धतीनं?
काही जणांना मिळते असं बातम्यात दाखवतात, पण जास्त तर करून फोन तर लागतच नाहीत. ज्यांनी त्यांनी जे नंबर दिलेत ना, एक तर फोन लागत नाही किंवा उचलतच नाही आहेत फोन.
हम्म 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 अगदी. तुझे वडील तू सांगितल्याप्रमाणे बीडच्या जिल्हा प्रशासनाकडे वारंवार जात आहेत आणि विद्यार्थ्यांना आणण्याची मागणी करतायत, काय त्यांना उत्तरं दिली जात आहेत प्रशासनाकडून?
आधीच सर म्हणले होते की नंतर आम्ही काहीतरी व्यवस्था करू, पुन्हा म्हणले आता आमच्या हातात काहीच नाही, जर म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी जर म्हणले तरच आणू शकतो किंवा नाही.
हम्म हम्म अगदी. आता यामध्ये राज्य सरकार काय भूमिका घेते हे बघणं गरजेचं आहे. धन्यवाद सत्य, तू बोललास त्याबद्दल. आणि आपल्यासोबत जे विद्यार्थी अडकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे एक नातेवाईक ॲडव्होकेट नेहा राऊत आपल्यासोबत आहेत. नेहाजी, काय परिस्थिती आहे विद्यार्थ्यांची आता तिकडं?
नमस्कार. परिस्थिती फार तशी म्हणजे खायला प्यायला मिळतंय, पण आज जवळजवळ इतके दिवस झालेत की त्यांचा संपर्क नाहीये.
हं.
माझी भाची तिथे बारावीच्या एक्झामसाठी गेलेली आहे आणि तिच्या मदतीला माझी बहीण गेली आहे.
हं. हं.
आणि बहीण गेली आहे तर तिची परिस्थिती घरातली अशी आहे की तिच्या मिस्टरांचा पण ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तिचे मिस्टर इथे घरीच असतात एकटे.
हं. हं.
एक मुलगी आहे त्यांची, ती डॉक्टर आहे, ती सायनला कोरोना वॉर्डमध्ये काम करते आणि अशा परिस्थितीमध्ये त्या येऊ शकत नाहीये तिथे.
हं. हं.
अशी जवळजवळ सात आठ मुलं माझ्या माहितीत आहेत की ती येऊ शकत नाही. एक ढवळे डॉक्टरांचा मुलगा आहे मसळ्याचा, ठाण्याच्या दोन तीन मुली आहेत, अलिबागच्या आणखीन दोन मुलं आहेत.
हं. हं.
अशी जवळ सात आठ मुलं तर माझ्या माहितीत आहेत.
हं.
पण आता इतकं वाईट वाटतंय की असं आम्हाला कळलं की ह्या मुलांना आणू नका की ह्यांच्या प पालकांकडे पैसे आहेत, मजुरांना आणा.
हं.
पण आम आधी सगळे मध्यमवर्गीयांची मुलं आहेत, तो मध्यमवर्गीयांची मुलं आहेत, सगळे प्रामाणिकपणे टॅक्स देतात. माझी बहीण कोर्टात काम करते आणि कोर्टात ती म्हणजे अधीक्षकच्या पोस्टवरती आहे, म्हणजे नेक्स्ट टू रजिस्ट्रारच्या पोस्टवरती ती आहे.
हं. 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 हं.
पण अशा परिस्थितीत टॅक्स व्यवस्थित भरते, प्रामाणिकपणे काम करते आणि आज आमच्या मुलीला शिक्षा होते, येऊ शकत नाही.
हं.
मी ट्राय केला, मी पोलीस स्टेशनशी पण बोलले, तेव्हा मला असं सांगितलं की आता सध्या काही मागू नका, ते वादवान प्रकरण झालेलं आहे, तुम्हाला आता सध्या काही देता येणार नाही पास वगैरे, तर तुम्ही त्यांची सोय होते ना जेवणा खाण्याची, मग तुम्ही काळजी करू नका. पण जेवणा खाण्याची सोय हेच काही महत्त्वाचं नाही आहे की त्याच्या पुढे पण तिची फॅमिली आहे, तिचे वडील आहेत की जे गावामध्ये एकटेच राहत आहेत आणि ते इतके रडतायत की त्यांना काही कळत नाही, ते स्वतः जाऊ शकत नाहीत म्हणून.
हं, हं. अगदी नेहाजी, परिस्थिती तर गंभीर आहे, पण त्या सत्यम नावाचा एक विद्यार्थी होता आपल्यासोबत, त्याचे वडील सुद्धा प्रशासनाशी बोलतायत.
त्यामुळे खूप
तुम्ही संबंधित कुठल्या मंत्र्याशी किंवा बीडच्या पालकमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला याबद्दल?
मी पालकमंत्र्यांना एका ग्रुपवरनं मेसेज टाकला की असं असं आहे, पण काही रिस्पॉन्स आला नाही.
हं. हं, हं.
मी आमच्या ज्या चित्रलेखा पाटील आहेत इथे ज्या शेका पक्षाचं काम करतात, महिला आघाडीच्या प्रमुख आहेत, त्यांच्याशी मी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की मी भाईंशी बोलते आणि कलेक्टर मॅडमशी बोलून तुम्हाला मदत करते.
हं. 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 हं.
त्यांचेही प्रयत्न चालू आहेत. आमचे नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्याशी पण मी बोलले, त्यांनीही सांगितलं की मी बोल करतो, पण मलाही दिसतंय की मी स्वतःही बोलते सगळ्यांशी.
हं.
ते वादवान प्रकरणामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. म्हणजे त्यांनी चूक केली म्हणून आमची मुलं का यायची नाहीत, कळतंय परिस्थिती गंभीर आहे, असं नाही आहे की परिस्थिती सोपी आहे, आणण्यासारखी आहे असं पण नाही आहे, मला आम्हालाही कळतंय.
बिलकुल. हं, हं, हं.
पण काहीतरी प्रशासनाने व्यवस्था केली तर जास्त बरं होईल, कारण सतरा अठरा तासाचा त्रास.
अगदीच प्रशासनानं या सगळ्या बाबतीमध्ये गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किंवा आरोग्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री अनिल देशमुख असतील, यामध्ये गांभीर्यानं बघतील आणि या मुलांची अ,